नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया शाही पनीर. तर बघा, शाही पनीर बनवून तयार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, शाही पनीर बनवण्यासाठी मी इथं 1 चमचा जिरे घेतले, 2 हिरव्या वेलच्या, त्याचबरोबर 1 तमालपत्र घेतलेला आहे, 1 सुकी लाल मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर दालचिनीचा 1 तुकडा घेतला, 1 मोठी विलायची घेतलेली आहे, 2 काळी मिरी आणि 1 घेतलेला आहे लवंग. तर बघा, इथं मी 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर कोथिंबीरच्या थोड्याशा काड्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि 4 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, 1 कांदा आणि इथं 10 ते 12 घेतलेले आहेत काजू. त्याचबरोबर मी इथं अमूलचं बटर घेतलेलं आहे. चला तर कढई तापत ठेवली. कढई चांगली तापल्यानंतर त्याच्यात घालायचे थोडंसं तेल आणि तेल घातल्यानंतर मी जे ते अमूलचं बटर होतं ते सगळंच याच्यात घालणार आहे. तर बघा, बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर बघा, फोडणी घालण्यासाठी मी पहिल्यांदा घालणार आहे खडे मसाले. त्यासाठी मी इथं पहिल्यांदा तमालपत्र घातले, त्याच्यानंतर घातले दालचिनीचा तुकडा, त्याच्यानंतर वेलची, मिरची, त्याच्यानंतर जे लवंग, काळी मिरी आणि घातलेले आहेत शेवटी जिरे. तर जिरे चांगले तडतडलेले आहेत. चला तर मग आता घालूया आलं. तर आल्याचे मी तुकडे केले, आलं घातलं, त्याच्यानंतर घातली हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या, आता घातला कांदा. तर बघा, एका कांद्यासाठी आपण 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते मीडियम साईजचे आहेत, तर ते दोन्ही पण घालून घेतलेले आहेत. आता थोडंसं घालूया कोथिंबीरीच्या काड्या आणि त्याच्यानंतर हे चांगलं परतवून घेऊया. घालूया वरून चवीपुरतं मीठ पण घालूया. आणि आता बघा, मी इथं घातलेले आहेत काजू. तर 10 ते 12 इथं मी काजू घेतलेले आहेत, म्हणजे 12 काजू घेतलेले आहेत. तर बघा, याच्यात आता चवीपुरतं मीठ पण घालून घेऊया आणि आता आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा, इथं मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे बघा, एकसारखं 2 मिनटं असं परतवत परतवत राहिलं, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता. तर याच्यात आता गरम पाणी घालूया, म्हणजे जो टोमॅटो थोडासा मऊ झाला की आपल्याला याच्यात गरम पाणी घालायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे 5 मिनटं आपण झाकण घालून शिजवून घेणार आहोत. तर बघा, याच्या आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला याचं पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यासाठी आपण हे चांगलं आधी शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, ते 5 मिनटं शिजत ठेवायचं. त्याच्यानंतर मी घेतले अर्धी वाटी दही, 1 चमचा धने पावडर घेतली आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घेतली. तर बघा, हे एका चमच्याच्या प्रमाणात घ्यायचं आहे आणि 1 चमचा घेतलेले आहे लाल मिरचीचे पावडर, म्हणजे लाल तिखट घेतलेलं आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर बघा, हे चांगलं असं ह्या दह्यात चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण फोडणीत घालणार आहोत. तर बघा, हे दह्यात आहे असे मसाले मिक्स करायचे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही जरी दही वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, आता ते आपण जे शिजत ठेवलं होतं ते शिजवून झाले का बघूया. तर बघा हे चांगलं असे शिजून झालेलं आहे. तर आपण हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आपण हे थंड करण्यासाठी ठेवूया. तर इथं बघू शकता चांगलं असं शिजलेलं आहे. आता आपण याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा थंड करून घेण्यासाठी मी ठेवलं होतं. आता हे चांगलं असं थंड झालेलं आहे. आता याच्यातलं आपण एक मोठी वेलची काढून घेऊया. त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र पण आपल्याला याच्यातलं काढून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा मी दालचिनीचा तुकडा काढला. आता मी तमालपत्र पण काढणार आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता याच्यात हे सगळं घालून घेऊया आणि कढईत थोडंसं पाणी घालून कढईतनं हे ते पण पाणी याच्यात घालून आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तर बघा थोडंसं पाणी घातलं होतं मी, साधारण अर्धी वाटी. तर बघा याची अशी चांगली अशी पेस्ट बनवून घेतली आहे. तर मी आधी घेतली छोटी कढई, कढईवरती ठेवली गाळणी आणि या गाळणीने हे मी गाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी गाळणीच्या साहाय्याने हे चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. तर मी गाळून घेत आहे, तुम्ही बघू शकता हे सगळं मिश्रण असं गाळून घेऊया. तर बघा यानं काय होतं तर एकदम अशी चांगली अशी पेस्ट तयार होते, म्हणजे जरासुद्धा आपल्याला मोठे मोठे तुकडे अजिबात लागत नाहीत ग्रेव्हीत. त्याच्यामुळे आपल्याला हे असं गाळणीच्या साहाय्यानं गाळून घ्यायचं आहे. तर बघा मी हे सगळं गाळून घेतले. आता फोडणी घालूया. तर फोडणी घालण्यासाठी बघा कढई तापत ठेवली. कढईत थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यानंतर घालायचं आहे बटर. तर बघा बटर चांगलं मेल्ट झालं की मगच आपल्याला फोडणी घालायची आहे. तर तुम्ही जितका बटरचा वापर जास्त कराल तितकं हे शाही पनीर चवीला छान लागतं. तर बघा एक हिरवी मिरची मी कट करून घातलेली आहे, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. हे थोडेसे लालसर रंगावरती परतवून घेऊया, म्हणजे कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. आणि जे आपण दह्यात मसाले मिक्स केले होते तर ते मसाले आपण याच्यात घालायचे आहे. तर बघा हे मसाले घातल्या घातल्या लगेचच 2 मिनटात याला असं चांगलं असं तेल सुटतं आणि कलर एकदमच भारी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण ही पेस्ट जी घातली होती ती पेस्ट याच्यात घालून घेऊया. तर बघा आता आपल्याला हे 2 मिनटं असं एकसारखं परतवत राहायचं आहे, मीडियम फ्लेम गॅस करायचा आहे आणि हे चांगलं असं 2 मिनटं परतवत ठेवायचं आहे. आणि आता आपण याच्यात गरम पाणी घालणार आहोत थोडंसं, म्हणजे काय होईल तर कन्सिस्टन्सी बरोबर होण्यासाठी. तर बघा थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. तर शाही पनीरचा कलर थोडासा फिका असतो, तर तुम्ही बघू शकता असा मगाशी थोडासा लालसर दिसत होता, तो कलर असा थोडा फिका झालेला आहे. तर बघा कन्सिस्टन्सी ही अशी ठेवायची आहे. अजून थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. तर हे 2 मिनटांसाठी असं शिजवून घ्यायचं चांगलं. तर थोडंसं पाणी घातलं आणि हे 2 मिनटं असं शिजू द्यायचं आहे.
कारण की आपण पनीर घातल्यानंतर जास्त वेळ शिजवणार नाही. तर बघा 1-2 मिनटात ह्याला चांगली अशी उकळी येते. तर तुम्ही बघू शकता इथं उकळी आलेली आहे आणि आता आपण हे पनीरचे तुकडे याच्यात टाकत आहोत. तर मी स्क्वेअर शेपमध्ये हे कट केलेले आहेत. तुम्हाला आवडीच्या शेपमध्ये तुम्ही हे पनीरचे पीस करू शकता. तर बघा पनीरचे सगळे पीस घालून झालेले आहेत आणि आता मी इथं 1 चमचाभर साखर घालणार आहे. तुम्ही इथं मधाचासुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर आता बघायचं आहे की मीठ आपण म्हणजे टाकलं होतं जेव्हा ग्रेव्ही बनवायची होती तेव्हा, तर ते मीठ लागलेलं आहे का, नाहीतर कमी असेल तर तुम्ही इथं घालू शकता. तर बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी कस्तुरी मेथी घालणार आहे, एक अर्धा चमचा बारीक केलेली कस्तुरी मेथी. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पनीर टाकल्यानंतर आपल्याला जास्त शिजवून घ्यायचं नाही, त्याच्यामुळे 1-2 मिनिटांसाठी फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे याच्यात. तर बघा हे मी चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि 2 मिनिटांसाठी हे असं परतवत परतवत शिजवून घेणार आहे. तर बघा आपलं शाही पनीर तयार आहे. एकदमच छान असं शाही पनीर चवीला लागतं, एकदम हॉटेलसारखं हे शाही पनीर तयार होतं. तर आता तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदमच परफेक्ट आलेली आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत क्रीम. तर बघा जसं आपण बटर जास्त वापरू तसंच याला चव येते, तसंच क्रीम ही जास्त वापरली तरीसुद्धा याला छान अशी चव येते. तर मी इथं 8 चमचे क्रीम घालणार आहे. तर बघा क्रीम घातल्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे शाही पनीर बनवून तयार आहे. तर बघा चांगलं असं मिक्स केलं, एकदम टेस्ट अशी भारी येते. तर बघा तुम्हाला हे शाही पनीर कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी रसिकाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.